बसवंत पिंपळगाव येथे शिवसेना महायुतीचे नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरी मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ होणाऱ्या जाहीर सभेसाठी नाशिक पश्चिमच्या आमदार यांच्या नेतृत्वाखाली सिडकोसह सातपूर, अंबड, इंदिरानगर आदींसह मतदारसंघातून हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्ते अब की बार मोदी सरकार, अब की बार चार सौ पार, नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देत शेकडो वाहनांचा ताफा कार्यकर्ते घेऊन रवाना झाले.
अरे अख्खी बीजेपी पाहिजे, बोला ना इकडं समोर आण. एक नाही गाडी बाई. हा हे राहुल भाऊ बाईट घे किरण. हे रणजित, हे आमचे शहरा शहराचे उपाध्यक्ष, आमचा शहराचे पदाधिकारी आहे बरं का, शहराचे पदाधिकारी राहुल भाऊ आमचे डॅशिंग. एक स्टिकर दाखव. हे भाई, एक स्टिकर लावून दे. हा भारत माता की, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी.
भारत माता की.
हर हर मोदी.
मोदी जी आगे बढ़ो.
जाऊ दे, ही रॅली टाकून घे.
याबाबत आमदार सीमा हिरे यांनी अधिक माहिती दिली.
महायुतीचे दोन्हीही उमेदवार, दिंडोरी लोकसभेच्या उमा उमेदवार भारतीताई पवार, त्याचबरोबर नाशिकचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे या दोघांच्याही प्रचाराच्या निमित्ताने देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी हे सभेसाठी आज नाशिकमध्ये येत आहेत. त्यांचं मी सर्वात प्रथम मनापासून स्वागत करते. गेल्या महिनाभरापासून आदरणीय मोदीजींचे देशभर विविध टप्प्यांमध्ये जे मतदान होतं तिथे त्यांचे प्रचार दौरे झालेले आहेत आणि खूप यशस्वी आणि अत्यंत त्यांना चांगल्या अशा सभा त्यांनी घेतलेल्या आहेत. आजसुद्धा नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला दिसून येत आहे. जवळपास साठ हजाराच्या वर गर्दी आज नाशिकच्या सभेला होणार आहे. पिंपळगावच्या इथे सभा होते आहे. आज जर आपण बघितलं तर सगळ्या लाईनमध्ये बस असतील, गाड्या असतील, जे जे वाहनं मिळतील त्या त्या वाहनाने लोक येऊन सांगतायत आम्हाला की आम्हाला मोदीजींची सभा ऐकायची आहे. नमो संवाद म्हणजे आतापर्यंत जे जे दहा वर्ष आदरणीय मोदीजींनी विकास कामं केलेलं आहे, तळागाळातल्या लोकांसाठी योजना आणलेल्या आहे, त्या सगळ्याचा संवाद साधण्यासाठी मोदीजी येत आहेत. असं एकही घर नाही की जिथलं कोणीही लाभार्थी नाही. प्रत्येक व्यक्तीला कुठला ना कुठला लाभ, निदान लसीकरण तरी किंवा काहीतरी लाभ हा मोदींच्या योजनेच्या माध्यमातून मिळालेला आहे आणि त्यामुळे नागरिक हे अतिशय उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत करत आहेत. आम्ही देखील आम्ही मोठ्या संख्येने आज तिथे सभेला जातो आहोत. सगळ्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून नाशिक नगरीमध्ये स्वागत करते, सगळ्यांना आवाहन करते की येत्या वीस तारखेला मतदानाला प्रत्येकाने जावं, प्रत्येकाने मतदान अवश्य करावं आणि त्याचबरोबर हेमंत आप्पा गोडसे यांची निशाणी आहे धनुष्यबाण, याचं बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावं असं आवाहन मी आपल्याला करते. धन्यवाद. जय श्रीराम.
यावेळी अविनाश पाटील, रवी पाटील, महेश हिरे, रश्मी हिरे, महेंद्र पाटील, अशोक पवार, कैलास अहिरे, अलका हिरे, उखा चौधरी, गोपी पगार, अरुणा पाटील, अर्जुन वेताळ, सुवर्णा मटाले, नितीन अमृतकर, सुधाकर जाधव, अनिल मटाले, श्याम साबळे मटाले, वैभव महाले, राकेश ढोमसे, भाग्यश्री ढोमसे, प्रतिभा पवार, सोनाली ठाकरे, प्रकाश चकोर, प्रशांत कुदकर, शरद फडोळ, ॲडव्होकेट प्रवीण सोनवणे, अमोल पाटील, डॉक्टर विनय मोगल, राकेश दोंदे, राहुल आरोटे, रम्मी राजपूत आदींसह भाजपासह मित्रपक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.